भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राच्या दैवत ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, सर्व महामानवांना महामातांना कुटुंबासाठी आणि या चिमुकल्या बा बाळाच्या शोकसभेसाठी आणि तिला श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. तर जी मालेगावमध्ये झालेली जी घटना आहे, ती घटना फक्त मालेगावमध्ये न होता ही पूर्णपणे आपल्या या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद हे उमटलेले आहे. एवढ्या चिमुकल्या चार वर्षाच्या या मुलीवर जो अत्याचार या नरधमाने केलेला आहे, आपण असा एक बोध घेतला पाहिजे की आजच्या या वर्तमानामध्ये आपल्या ज्या मुली आहेत त्यांना, अशा हरामखोरांना ही त्यांच्या केलेल्या या अमानुष या गुन्ह्याला त्याला चांगली कठोरात कठोर शिक्षा ही झाली पाहिजे. आणि असं तुम्ही भविष्यात.
आज तीव्रता व्यक्त करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. जे काही प्रकार घडलेला आहे तो म्हणजे त्याच्यात काय प्रतिक्रिया द्यावं हे समजत तर नाहीच. पहिली गोष्ट मूळ म्हणजे स्त्री आणि पुरुष हे दोन मानवजाती आहेत. पुरुषाला स्त्रीच्या ज- गर्भातूनच जन्म घ्यायचा आहे. तर ज्या मानव मनुष्याला जी हानी झाली ती एक स्त्रीच आहे. जर एक पुरुष एका स्त्रीबद्दल ही त्याला संपवलंच पाहिजे की. आणि शासनाला आणि या महा- या राज्याच्या सरकारला विनंती आहे, त्याला अशी शिक्षा द्यावी की पुढचे काळ ते ते क्षण आठवले पाहिजे, बाबा हे असं केलं की असं होतं. म्हणजे व्यक्त होता येत नाहीये, कारण की तिचं वय सांगून जातं सगळं काही. तीन वर्षाचं वय पुढे जाऊन ती कोणाला तरी एक महापुरुषाला पण जन्म देऊ शकते, ती स्त्री आहे. एवढंच बोलून माझं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे.
तरी जोपर्यंत आपण निषेध नोंदवत नाही तोपर्यंत शासन जागा होत नाही आणि निषेध नोंदवणे हे बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज आपल्या मुलींना आपल्याला असं सक्षम बनवायचं आहे की येणाऱ्या काळात मुलांच्या खांद्याला खांदा लावून ते चालायला पाहिजे आणि असे नराधमांना सडेतोड उत्तर आपल्याच मुलींनी दिलं पाहिजे. कारण की पोलीस यंत्रणा, शासन हे आपण जोपर्यंत रस्त्यावरती उतरून त्यांना जागं करत नाही तोपर्यंत हे पुढचे हालचाली करत नाही. तरी येणाऱ्या चोवीस तारखेला म्हणजेच उद्या आज आम्ही दलित पॅन्थरच्या माध्यमातून पॅन्थर स्टाईल रस्त्यावरती उतरून रस्ता रोको आंदोलन उद्याच्या दुपारी दोन वाजता केलेले आहे, जेणेकरून गृहमंत्री, राज्यमंत्री यांना हलवू आणि आपला ह्या ज्या चिमुकली जी आपली मुलगी आहे तिला न्याय मिळवून देण्यासाठी आपण महाराष्ट्रभरातून जोर लावला पाहिजे, आपल्या खडकीतून जोर लावला पाहिजे, आपल्या विभागातून जोर लावला पाहिजे. तुमच्याकडनं जर नसन होत तर अशा नराधमांना आमच्या स्वाधीन करा. संविधानाने आमचे हात बांधलेत, याच्यामुळे आज आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाने बांधले गेलेलो आहोत, नाहीतर अशांना आमची जनता सडेतोड उत्तर देऊ शकते हे सांगतोय मी. आणि येणाऱ्या दोन वाजता दुपारी उद्या सोमवारी सर्वांनी पूर्ण ताकदीनिशी बॉम्बे पुणा रोड बोपोडी चौकामध्ये रास्ता रोको आंदोलनाला सहभागी व्हा आणि आम्हाला साथ द्या, हीच विनंती दलित पॅन्थरच्या माध्यमातून मी करतो.
ओके, हलवू नको. हा, चला, असं या, इकडून या, सरळ या.